तर मंडळी, कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा ते आपण पाहिलेलंच होतं. तर आज आपण मोसंबीचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर असं छान बर्फाचे तुकडे टाकलेला थंडगार असा मोसंबीचा ज्यूस म्हणजे उन्हाळ्यात एक नंबरच नाही का. तर त्यासाठी इथं मी 3 मोसंबी होती ती व्यवस्थित अशी सोलून घेतलेली आहेत आणि त्याच्या फोडी अशा सेपरेट करून घेतलेल्या आहेत. तर हा ज्यूस बनवण्यासाठी एक 3 मोसंबी मी वापरलेली होती, त्याचे असे पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून पुरणाच्या जाळीनं हा ज्यूस मी गाळून घेतलेला आहे. आता ग्लासमध्ये काय करायचं आहे, बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. आता बर्फाचे तुकडे तुम्ही मिक्सरमध्ये फिरवताना सुद्धा टाकू शकता, पण मी ग्लासमध्येच टाकलेले आहेत. तर एक 3-4 बर्फाचे क्यूब्स टाकून त्याच्यामध्ये तयार केलेला मोसंबीचा ज्यूस टाकायचा आहे आणि काय थंडगार असा प्यायचा आहे. झाला की नाही छान उन्हाळ्यात थंडावा देणारा मोसंबीचा ज्यूस तयार. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.